सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडून देण्यात आली. कुठेतरी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना शह देण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली अशी चर्चा सुरू आहे.
असं नसेल, पण कुठंतरी अजितदादांनी अजितदादांनी याच्यामध्ये निगोशिएट केलं असेल की घरामध्ये अजून एखादं पद असावं.
पवार विरुद्ध पवार संघर्ष.
उद्या आपले आमदार आणि आपले नेते जे आपल्याबरोबर आज आहेत, म्हणजे दादांबरोबर जे आहेत ते आपल्याबरोबर राहतीलच असं नाही. मग उद्या जाऊन पुढच्या सहा वर्षासाठी कुठलं तरी पद आपल्याबरोबर असावं या दृष्टिकोनातून दादांनी कदाचित ते निगोशिएट केलं असावं. आणि असंही होऊ शकतं की हे पद त्यांना पाहिजे असल्यामुळे, नाहीतर हे पद घरातच दिलं द्यायचं असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदसुद्धा नाकारलेलं असेल, नाहीतर भाजपला त्यांचं महत्त्व खूप वाटत नसावं, नाहीतर आर एस एसनी मध्ये खो घातला असेल. मंत्रिपदाचं मला सांगता येणार नाही, पण राहिला प्रश्न राज्यसभेचा, हा पूर्णपणे दादांनी आहे त्या नेत्यांकडे त्यांचा विश्वास नसल्यामुळे कदाचित घरातच त्यांनी ते पद ठेवलं.